त्याच्या नादामध्ये मी जॉब सोडला आणि मी गाडी घेतली. 50,000 पर्यंत बॅलन्स राहतो शिल्लक.
शिल्लक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की बुवा इर्टिगा गाडी परवडते का नाही, तर सेलिब्रिटीला पकडून आणलंय. तर आता इर्टिगा गाडीचा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेऊ आणि एक टॅक्सी ड्रायव्हरच्या मागची कहाणी काय असते ते सुद्धा आपण जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत सर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विशाल धनसरे आहे.
सर इंस्टाग्रामला भरपूर फेमस आहेत. तर तुमचं गाव कोणतं प्रॉपर?
मी सांगली जिल्ह्यातला आहे.
आणि किती दिवसापासून गाडी चालवता? कुठं सर मुंबईमध्ये गाडी चालवते?
मला 15 वर्ष झाले मुंबईमध्ये.
तर तुम्ही गाडी लाईनमध्ये कसं काय आलात किंवा ओला उबेर मध्ये कसं काय आलात?
मी पहिला प्रायव्हेट जॉब करत होतो. मग मित्रांनो मला सांगितलं की ओला उबेरमध्ये बिझनेस जास्त आहे.
की हे किती सालची गोष्ट आहे?
ही 2016ची गोष्ट आहे.
पहिला कोणता जॉब करत होते तुम्ही?
मी प्रायव्हेट जॉब करत होतो पहिला, चर्चगेटला.
हां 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 हां.
मग तिथे चांगला पगार होता. मग मित्रांना अर्टिगा गाडी घेतलेली. तो बोलला तू पण गाडी घे, महिन्याला 1 लाख रुपये कमवू शकतोस. म्हणून मी त्याचं ऐकून मी गाडी घेतली आणि 1-2 वर्ष मी चांगला बिझनेस केला त्याच्यामध्ये.
पहिली कोणती घेतली होती?
पहिली माझ्या डिझायर होती, डिझायर टूर,
डिझेल का CNG?
ही स्विफ्ट डिझायर
डिझेल का पण CNG?
Diesel गाडी. त्याच्यामध्ये 2 वर्ष चांगला बिझनेस केला. त्यावेळी ओला उबेरमध्ये गाड्या कमी होत्या, अर्निंग चांगली व्हायची, इन्सेंटिव्ह पण चांगला यायचा. पण जसजसं लोकांना माहिती पडेल तसं गाड्या वाढत गेल्या आणि बिझनेस मग डाऊन होत गेला, इन्सेंटिव्ह पण बंद झाला. मग असं डेली 2-3 हजार रुपये व्हायला लागले.
आणि नवीन घेतली होती का डिझायर?
हो, नवीन गाडी घेतलेली शोरूम 2016ला.
2016 साली. आणि ती कितीला विकली, म्हणजे किती साली विकली?
ती 5 वर्षे चालवली गाडी. 5 वर्षांना मग गाडी विकली, कारण धंदा डाऊन झाला त्यावेळेला.
हां हां हां.
मग परत प्रायव्हेट जॉब करायला लागलो आणि प्रायव्हेट जॉबमध्ये काय मजा नव्हती एवढी, चांगली इंटरेस्ट नव्हता, कारण जी आता फिरायची सवय लागलेली त्यामुळं प्रायव्हेट जॉबमध्ये मन लागत नव्हतं. म्हणून परत मी दुसरी गाडी घेतली सेकंडमध्ये. ती माझी सेकंड गाडी होती रिट्स मारुतीची. मग ती पण गाडीनं धोका दिला, कारण गाडी काम लई काढत होती गाडी.
मग काय झालं?
मग ती गाडी काम लई काढत होती म्हणून ती गाडी विकली. परत मग मी प्रायव्हेट जॉब करायला लागलो, मर्सिडीज गाडीवरती होतो. मग तिथं पण चांगला पगार होता मला.
पण टायमाचं काही नियोजन नव्हतं, टायमिंग फिक्स नव्हता. पगार मला 35,000 रुपये होता, पण सकाळी जायचं 8-9 वाजता आणि रात्री यायचा टाईम नव्हता. कधी 12 वाजायचे, कधी 4 वाजायचे. मग त्याच्यामुळं परत विचार केला की परत गाडी नवीन घेऊ आणि परत हाय तो जुना बिझनेस चालू ठेवू.
हे किती सालची गोष्ट आहे?
ही आता लेटेस्ट आहे, आता 1.5 वर्ष झाले.
हां, मग त्याच्यावर एर्टिगा घेतली.
हां, मग मी अर्टिगा गाडी घेतली.
एर्टिगा गाडी घेताना म्हणजे तुमचं एर्टिगाच फिक्स होतं का परत वाटलं की हा डिझायरच घ्यावा, एर्टिगा नको असं तसं?
नाही, माझं ठरलं होतं की घेतली तर अर्टिगाच गाडी घ्यायची, कारण मी 2016 पासून म्हणजे गाड्यांची माहिती असल्यामुळे कुठल्या गाडीला बिझनेस जास्त आहे, कुठल्याला नाही आहे, ऑपरेटर कुठल्या गाडीला जास्त भेटतो हे माहिती असल्यामुळे मी ठरवलं की गाडी घेतली तर अर्टिगाच घ्यायची. त्याचे मला 2 बेनिफिट होते. पहिलं म्हणजे सिडानची बुकिंग पण मी अर्टिगाला घेऊ शकत होतो आणि एक्सेलची तर काय आहेच. आणि मला ह्यासाठी पण गाडी घेतली की मला मेंबर जास्त असल्यामुळे फॅमिलीमध्ये त्यासाठी मोठी गाडी घेतली. आणि लगेजचा पण काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्यामध्ये. सीटा फोल्ड करून तुम्ही लगेज पण पाहिजे तेवढं ॲड करू शकता.
ओके. तर आता तुम्ही डिझायर पण वापरली, हॅचबॅक पण वापरली आणि आता एर्टिगा सुद्धा वापरताय. तर ओला उबेरसाठी बेस्ट गाडी कोणती राहील, म्हणजे ज्याच्यातून कमी इन्व्हेस्टमेंट आणि जास्त नफा करता येईल? आता मी ऐकलंय की एर्टिगाला ओला उबेरला एवढा धंदा होत नाही, हे खरं आहे का?
धंदा डाऊन झालाय गाड्या वाढल्यामुळं. आणि सध्याच्या ह्याला जर तुम्ही स्वतः जर ड्रायव्हर मालक, चालक मालक जर असाल तर तुमच्यासाठी बिझनेस आहे, बिझनेस करू शकताय. आणि आता सध्याची परिस्थिती बघता जास्त इन्व्हेस्टमेंट काही करू नका. सगळ्यात बेस्ट आता सध्या गाडी आहे सिडान. सिडानमध्ये तुम्ही औरा गाडी आहे, स्विफ्ट डिझायर आहे, ही घेऊ शकता.
नाही नाही, पण बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो आमच्याकडे पैसे आहेत पण जर एर्टिगाला जर धंदा असला तर गाडी घ्यायला, नाही तर आम्ही डिझायर तर घेणारच आहोत असं लोकांचं नियोजन असतं. पण एर्टिगाला म्हणावं असा धंदा आहे का? जसा डिझायरला गाडी घेण्याच्या अगोदर जरा सुद्धा विचार करावा लागत नाही, डिझायरला भरपूर धंदा आहे, तसं एर्टिगाला कसं आहे, उबरला ओलाला बुकिंग पडतात की आपल्याला शोधावी लागतात?
नाही, आर्टिकाला वेटिंग टाइम जास्त आहे. म्हणजे समजा एखादी बुकिंग टायमिंग पीक आवरमध्ये जर तुम्ही काढला तर बुकिंग लवकरही पडू शकते आणि वेटिंग टायमिंग जास्त आहे त्याच्यामध्ये.
आता तुम्ही
3 तास 4 तास असं कधी कधी वेटिंग करावं लागतं, पण जी पण बुकिंग पडते ती चांगल्या रेटमध्येच पडते.
आता तुम्ही लोकलमध्ये चालवतात का आउट स्टेशन चालवतात?
मी दोन्ही पण चालवतोय, जास्त करून आउट स्टेशनला चालवतोय.
Out station, okay. किती आठवड्यातून किती दिवस पुण्याला एंट्री असते तुमची?
आठवड्यातून 2-3 वेळा तर मुंबई, पुणा, नाशिक.
एक्सेलचीच बुकिंग घेऊन येतात, म्हणजे एर्टिगाचीच बुकिंग घेऊन येतात की छोटी पण बुकिंग घेऊन यावी लागते?
नाही, छोटी काय बुकिंग आहे परवडत नाही आहे, आर्टिकाचीच बुकिंग असते.
समजा तुम्ही मुंबईहून पुण्याला आले बुकिंग घेऊन एर्टिगाची, तर रिटर्न जाताना सुद्धा एर्टिगाचीच भेटते का सिडानची वेगनारची न्यावं लागते?
नाही, डिपेंड डिमांड जशी असेल तशी.
आता तुम्ही प्रायव्हेट म्हणजे आता तिकडून आता तुमचं बऱ्यापैकी प्रायव्हेट मार्केट पण आहे इंस्टाग्राममुळं, पण आता तुम्ही किती टक्के ओला उबेरवर डिपेंड आहेत आणि किती टक्के तुमचं स्वतःचं मार्केट आहे प्रायव्हेट?
आमचं कसं आहे, व्हॉट्सअपचे ग्रुप असल्यामुळे काही बुकिंग ग्रुपमधून भेटतात, काही फ्रेंड सर्कल आहेत, मित्रांच्याकडूनही बुकिंग भेटतात.
पण आता एखादा माणूस नवीनच ह्या क्षेत्रात येतोय, त्याचे काय व्हॉट्सअप ग्रुप वगैरे असे काय प्रायव्हेट पर्सनल कॉन्टॅक्ट काहीच नसणार आहे, तर फक्त ओला उबेरच्या जीवावर चांगला धंदा व्हावा म्हणून एर्टिगा घेतली, गाडी घेतली पाहिजे का?
नाही, तसं तुमच्याकडे जर बिझनेस स्वतःचा असेल तर गाडी घ्या. ओला उबेरच्या भरोशावर अजिबात गाडी घेऊ नका.
हां, म्हणजे समजा तुम्ही पुण्याला बुकिंग घेऊन आले तरी तुम्हाला 12 तासाच्या आत व्हॉट्सअप ग्रुपद्वारे परत रिटर्नची बुकिंग मिळतेच.
हां, म्हणजे 2-3 पर्याय आहेत, मित्रांचे आहेत, व्हॉट्सअपचे आहेत, ऑनलाईनचे पण आहेत.
ओके. असं कधी झालंय का की असं कधी झालंय का की बुवा तुम्हाला पुण्याहून MT जाण्याची वेळ आली किंवा पार 2 दिवस झाले तरी रिटर्न पडलीच नाही असं?
नाही, होतं तसं कधी कधी. जेव्हा डिमांड नसते त्यावेळेला कधी कधी मोकळं पण जावं लागतं.
ओके.
सगळे दिवस सारखे नसतात.
कितीला पडली होती ऑन रोड?
ऑन रोड मला ही 14 लाखाला पडली गाडी.
14 लाख. इन्शुरन्स किती येतो याचा?
इन्शुरन्स याचा 35,000पर्यंत येतो.
फुल?
फुल, हां, zero dep.
Road tax?
Road tax काहीतरी 12,000 रुपये आहे.
12,000. ओके. आणि काय एर्टिगाला ॲव्हरेज किती आहे?
ॲव्हरेज लोकलला कमी आहे, 130 140पर्यंत लोकलला चालते.
तरी किती? AC वरती का विदाऊट AC?
AC मध्ये.
मुंबई ट्रॅफिकमध्ये?
मुंबई ट्रॅफिकमध्ये.
आणि जर हायवे म्हटलं तर?
हायवेला गेला की 170 180 जाते.
AC का विदाऊट AC?
AC मध्ये.
ओके. आता तुम्ही डिझायर पण चालवली, रिट्स पण चालवली, तर कम्फर्टच्या बाबतीत कशी आहे गाडी? म्हणजे लॉंग जर्नी कुठली कुठली केली केली तुम्ही त्यामध्ये?
लॉंग जर्नी मी शिर्डीला गेलोय, नाशिकला गेलोय, गुजरातला गेलोय, गोव्याला गेलोय आता लास्ट टाइम.
हां हां हां
त्याचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला पण आहे गोव्याचा.
हां हां हां. तर कशी म्हणजे असं म्हणजे काय प्रॉब्लेम वाटतो का?
नाही, प्रॉब्लेम का नाही, गाडी तसं बिझनेस चांगला असेल तर चालायला गाडी एक नंबर आहे.
पण मला हा प्रश्न पडतो की आता समजा तुम्ही म्हणता 130 किंवा 150च्या आसपास जाते गाडी, तर समजा तुम्ही इथून कोल्हापूरचं भाडं पकडलं तर तुम्ही CNG भरायला असं म्हणजे हे कस्टमर असं म्हणजे त्रास नाही देत का?
नाही.
किंवा आता 150 किलोमीटर ही डिझायर तरी 200च्या आसपास जाते.
नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही आहेत. कस्टमरना पण माहिती आहे गाडी CNG आहे.
जर पेट्रोलवर चालवायची वेळ आली तर पेट्रोलवर किती देते ॲव्हरेज?
पेट्रोलला मायलेज कमी आहे.
तरी किती?
13-14 असेल.
ओके. हा, ओला उबेर चालवताना किंवा बुकिंग मारताना कधी असे निगेटिव्ह अनुभव आलेत का तुम्हाला किंवा कस्टमरने खूप त्रास दिला किंवा उबरच्या बुकिंगला टोल दिला नाही असं काही?
निगेटिव्ह अनुभव येतात. समजा दिवसामध्ये तुम्ही 10 बुकिंग मारताय तर 10 मधले 1-2 कस्टमर त्रास देणारे भेटतात, पण त्यांच्याकडं लक्ष नाही द्यायचं.
त्रास म्हणजे कसा त्रास देतात नेमकं जरा?
त्रास म्हणजे गाडीमध्ये व्यवस्थित बसणार नाही, AC बद्दल फास्ट करणार, सारखं AC कमी जास्त बटन करणार, म्युझिक मागणार, ब्लूटूथ द्या बोलणार.
हां, आता एर्टिगाचा विषय काय आहे मित्रांनो, आपल्या डिझायरचा आपल्या हातात कंट्रोल असतं. एर्टिगाचं तसं नसतं. एर्टिगाचं मागं AC असतो, कस्टमर डायरेक्ट फुल करते AC, त्याच्यामुळे तो एक विषय एर्टिगाचा. आणि अजून काय असं टोल वाचून किंवा CNG वाचून भांडण कधी झालं नाही?
नाही, टोल CNG वरून कधी होत नाही, कारण त्यांना माहिती आहे की CNG गाडी असल्यामुळे CNG वर गाडी जास्त चालत नाही.
ओके.
मग ते 150 किलोमीटर 160-70 पर्यंत तुम्हाला CNG भरावाच लागतो.
आणि आठवडा महिना कसा निघतो तुमचा?
आहे सध्या तरी स्वतः चालवत असल्यामुळे ठीक आहे, म्हणजे हप्ते वगैरे निघून पण बॅलन्स राहतो.
किती?
50,000 पर्यंत बॅलन्स राहतो.
शिल्लक?
शिल्लक, हां.
हप्ते वगैरे वगैरे निघून?
हां, हप्ते निघून.
महिन्याला का आठवड्याला?
महिन्याला.
वा, छान. सर मुंबईमध्ये राहतात आणि मुंबईमध्ये रूम भाडं आणि एवढं सगळं ऍडजस्ट करून जर 50,000 राहतात म्हणले मला सुद्धा वाटते इर्टिगाच घ्यावा मग.
नाही, आर्टिका घेऊ नका, तुमची ही गाडी आहे ती एक नंबर आहे. कारण आम्हाला 4-4 तास, कधी कधी 6-6 तास पण आम्हाला वेटिंग करावं लागतं बुकिंगची. मग आता असं वाटतंय की सिडान गाडीला बुकिंग जास्त आहेत आणि आर्टिकाला बुकिंग कमी आहेत. मग असं वाटायला की आता ही गाडी देऊन सिडान घेऊ का?
का हो, असं का म्हणतो? 50,000 आम्हाला बघायला सुद्धा राहत नाही राव.
नाही, रेट मिळाला तर तुम्हाला चांगला भेटतो. समजा सिडानच्या 2-3 बुकिंग मारणार 2-3 तासामध्ये आणि ही 3 तास थांबल्याचं नुकसान होत नाही कधी. चांगली बुकिंग आली की ते 3-4 तास कव्हर होऊन जातात तुमचे.
आता तुम्ही सांगलीचे म्हणले हो, आता म्हणजे फॅमिली सोबत तिकडे राहता की कसं राहता?
मुंबईला.
हो.
मुंबईला फॅमिली सोबत राहतो.
आणि मग आता कधी हे तुमची सुरुवात झाली की बा गावाकडून असे सहजासहजी लोक डायरेक्ट मुंबईला जात नाही, पुण्याला येतात, मुंबईला कसं गेलात तुम्ही किंवा ती
मुंबईला म्हणजे मुंबई माझी सासरवाड आहे.
मुंबई सासरवाडी?
हा, माझं मुंबई माझी सासरवाड आहे.
हा.
माझी बायको मुंबईची आहे.
हा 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 मग ते तिथून पुढं प्रवास कसा झाला की बा म्हणजे गाडीपर्यंतचा प्रवास आम्हाला जाणून घ्यायचा आहे. तुम्ही एका व्हिडिओ सांगितलं होतं की खायला पैसे नव्हते असं काय?
मुंबईत आलो तेव्हा मला रूम घेण्यासाठी डिपॉझिट भरायला पैसे नव्हते माझ्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
एक वेळ अशी होती, सगळ्याला पैसे मागितले पण कोणी पैसे मदत नाही केली. सगळ्यांनी हात वर केले. मग असंच माझा एक मित्र आहे गावचा, मयूर मयूर नाव आहे त्याचं. मग मित्राला बोललो, असं असं मला मुंबईला रूम वगैरे घ्यायचं आहे भाड्यानं. मग माझ्या मित्रानं मला मदत केली आणि त्यामुळं मी भाड्यानं रूम घेऊ शकलो.
हम्म, हम्म.
मग माझ्याकडे माझ्या अंगामध्ये अशी काही कला नव्हती की मी चांगला कुठला जॉब करेल. मग माझा पहिला जॉब होता, मला काहीच येत नव्हतं तेव्हा माझा पहिला जॉब होता सिक्युरिटीचा.
ही किती सालची गोष्ट आहे?
ही 2009मध्ये.
2009 मध्ये. त्यावेळेस तुमचं लग्न झालं होतं?
हां, लग्न झालं आणि मी लगेच मुंबईला आलो 2-3 महिन्यानंतर.
हम्म, हम्म,
आणि मग विचार केला की गावाला काय कामं कमी कमी असतात.
मग सिक्युरिटी नंतर काय केलं?
सिक्युरिटी नंतर सिक्युरिटीमध्ये काय पगार जास्त भेटत नव्हता. मी जेव्हा पहिल्यांदा कामाला लागलो तो माझा जॉब होता लोअर परेलला. मग लोअर परेलला मला 5,500 रुपये पगार होता 12 तासाला. मग तो सिक्युरिटीचा जॉब एवढा म्हणजे चांगला नव्हता, कारण सिक्युरिटीच्या जॉबमध्ये असं आहे की जोपर्यंत तुमचा रिन्युअर येत नाही नाईटचा दुसरा पार्टनर, तोपर्यंत तुम्ही ड्युटी सोडू शकत नाही. मग त्यावेळेला असं व्हायचं की पगार कमी असल्यामुळे दुसरा जो मेंबर आहे नाईटवाला, तो काय सुट्ट्या मारायचा 2 दिवस 4 दिवस. मग ती ड्युटी सुद्धा मलाच करायची. मग असा स्ट्रगल झाला माझा. मग विचार केला की 5,000मध्ये माझं घर चालत नव्हतं. माझं त्यावेळेला 2,000 रुपये भाडं, 2-3 हजार रुपये असेच खर्चावर जायचे. आणि जे लोकांकडून स्टार्टिंगला घर चालवण्यासाठी जे पैसे घेतले ते असेच राहून म्हणजे पैसे वाढत चालले. उसनवारी घेऊन पैसे ते अंगावर कर्ज होत जात चाललं. त्याच्यामुळे ठरवलं की सिक्युरिटीमध्ये अजून चांगला काहीतरी जॉब भेटला तर तो बघू, म्हणून मी परत आणि तो जॉब सोडला आणि जरा जास्त पगाराचा बघितला. त्यावेळी मला दुसरा जॉब भेटला सिक्युरिटीमध्ये रे रोडला. तिथे मला पगार होता 7,000 रुपये. पहिला होता 5,000, दुसरा जॉबमध्ये मला 7,000 रुपये भेटायला लागले. म्हणजे थोडंफार मेंटेन व्हायला लागलं की 2,000 रुपये वाढले ना, मग आपल्यासाठी 2,000 भरपूर आहेत.
हा हा बरोबर.
मग थोडंफार मॅनेज त्याच्यामध्ये व्हायला लागलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला व्यसन नसल्यामुळे मी मुंबईमध्ये टिकलो. म्हणजे जी पण परिस्थिती होती त्या परिस्थितीला तोंड दिलं. आणि हळूहळू मग तो त्याच्यामध्येही थोडं सेटल झालं 7,000मध्ये. तो 7,000चा जॉब मी एक वर्ष केला. आणि आता म्हटलं की माझा एक मित्र आला तिथं, बाउन्सरमध्ये होता. कारण ज्या जॉबवरती होतो रे रोडला, तिथे कस्टमरची आणि कंपनीची सारखं भांडण व्हायचं. त्याच्यामुळे त्यांनी बाउन्सर मागितला होता तिकडे. मग तिथे एक बाउन्सर आला होता. मग त्या बाउन्सर संग माझी ओळख झाली, मित्र झाला. मग त्यानं मला सल्ला दिला, विशाल म्हटला बाउन्सरच्या जॉबला चांगला पगार आहे, तू बॉडी बनव. जिमचा मला त्यानं सल्ला दिला, डाएट सांगितला, डाएट कसा काय करायचा. मग मी त्याचा डाएट फॉलो केला आणि मी पण जिम जॉईन केली. आणि 2-3 महिन्यामध्ये बॉडीमध्ये एवढं ट्रान्सप्लांट झालं की बॉडी बिल्डरसारखी आपली साईज झाली. आणि मी परत बाउन्सरच्या जॉबसाठी अप्लाय केलं. मग मी बाउन्सरच्या जॉब करायला लागलो. बाउन्सरच्या जॉबला पगार होता मला 10,000. मग 5,000वरून 7,000, 7,000वरून 10,000. आणि जेव्हा मला 10,000 पगार झाला त्यावेळी सगळं व्यवस्थित चालायला लागलं. म्हणजे माझा खर्च मेंटेन व्हायला लागला. म्हणजे पैशाची एवढी काही कमी जी वाटत होती स्टार्टिंगला ती पूर्ण झाली. मग व्यवस्थित चालायला लागलं त्याच्यामध्ये. मग तो जॉब मी 2 वर्ष केला. मग बाउन्सरवरून मला हे केलं आपलं काय म्हणतात त्याला, सिक्युरिटीचं काय असतं, इन्चार्ज काय म्हणतात त्याला, सुपरवायझर.
हा, सुपरवायझर. हा.
मग जिथे मी बाउन्सर म्हणून होतो त्या इन्चार्जने मला सिक्युरिटीचा सुपरवायझर बनवलं तिथं. मग तो जॉब माझा 2 वर्षे चालला 10,000 पगारमध्ये. मग त्याच्यानंतर मला जास्त हौस होती गाडी चालवायची. मग तिथं राहून मला समजली बाबा गाडी लाईनमध्ये चांगला जॉब आहे, चांगला पगार आहे, तुम्ही पाहिजे तो ड्रेस घालू शकता. आणि हे ठराविक जे सिक्युरिटी वगैरे हे काही जॉब आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच ड्रेस कोड आहे आणि प्रायव्हेट जॉबमध्ये तुम्ही कुठलाही ड्रेस घालू शकता. मग मी निवडला की मला ड्रायव्हर जॉब करायचा आहे. मग त्याच्यानंतर मी गावाला गेलो, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गाडी शिकलो.
ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गाडी शिकलो, लायसन काढलं आणि जिथं मी कामाला होतो, महिंद्रा कंपनी आहे ती रे रोडला, तिथे मॅनेजर खूप चांगले होते. त्यांनी मला हात वगैरे साफ करण्यासाठी मला पाहिजे ती गाडी चालवाय दिली आणि तिथे माझा हात साफ झाला. म्हणजे ड्रायव्हर लोक मित्र पण चांगले भेटले, त्यांनी पण मला गाडी चालवाय दिली आणि माझा हात साफ झाला तिथे. आणि मग मी ठरवलं की बंदच करू याला.
बंद करून टाका. ओला पुण्यात आल्यावर लिहिली ट्रिप तिथं पुणेवाल्यांना देण्या फक्त. हां.
मग मी ठरवलं की मला आता ड्रायव्हर जॉबमध्येच जायचं आहे. मग 2-3 ठिकाणी मी ड्रायव्हरच्या ट्रायलसाठी गेलो, पण नवीन असल्यामुळे मला रस्ते माहिती नव्हते. मग मी तिथं फेल झालो. मग लास्टला एक जॉब भेटला मला चर्च गेटचा. मग मी तिथं ट्रायलला गेलो. मग मॅडमला सांगितलं, मॅडम मला ड्रायव्हिंग चांगली एक नंबर येते, पण मला रस्त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे. मग मॅडम चांगले होत्या. मॅडम बोलले की आम्ही तुम्हाला रस्ते सगळे सांगतो, तुम्ही जर लक्षात ठेवला, तुमच्या लक्षात जर राहिले रस्ते तर तुम्ही जॉबला टिकला. मग तो मोठा टास्क होता रस्ता लक्षात ठेवणं.
त्यावेळेस गुगल मॅप वगैरे तसलं काय नव्हतं.
आणि त्यावेळी गुगल मॅप वगैरे काहीच नव्हतं.
किती सालची गोष्ट आहे ही?
ही 2012ची गोष्ट आहे. मग 2012ला मी कामाला लागलो चर्च गेटला. त्यावेळी पगार होता मला तिथे 10,000च पगार होता. पण ड्रायव्हरचा जॉब म्हणजे कसं रिलॅक्स, म्हणजे काय बंधन नाही काय नाही. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी फक्त घेऊन जायचं आहे, तिथं सोडायचं आहे, दिवसभर तिकडेच बसायचं आहे.
बरोबर.
म्हणजे स्ट्रिक्टली ड्युटी नव्हती अशी काय. त्यामुळे ड्रायव्हर जॉब मी निवडला. मग तिथं जॉब केल्यानंतर मग मगाशी सांगितल्याप्रमाणे मग तिथं मला मॅडमच्या मैत्रिणीचा ड्रायव्हर भेटला, कारण त्यानं आर्टिका गाडी बुक केलेली आणि त्यावेळेला नवीन नवीन ओला उबेर आलं होतं. मग ह्यानं मला माहिती सगळी सांगितलं असं असं आहे. मग मी स्वतः जाऊन उबेर ऑफिसमध्ये जाऊन माहिती घेतली. मग तिने सांगितलं महिना 1.5 लाख रुपये तुम्ही कमवू शकता.
वाव, हां बोला.
मग मी ठरवलं ठीक आहे. मग म्हटलं इथं 20,000मध्ये 15,000मध्ये काम करण्यापेक्षा मग म्हटलं मी गाडी घेतो, कारण मला तिथं 2 वर्ष झाल्यामुळे माझा पगार पण तिथं वाढला होता ड्रायव्हरच्या जॉबमध्ये. तो 25,000 पर्यंत मला तिथं पगार येत होता. मग मला इकडं लालच लागलं की चला इथं 20-25 हजार कमवण्यापेक्षा 1.5 लाख रुपये कमवू तिकडे.
तिकडे 1.5 लाख कमव.
मग त्याच्या नादामध्ये मी गाडी सोडली, जॉब सोडला. त्याच्या नादामध्ये मी जॉब सोडला आणि मी गाडी घेतली. आणि मग मित्र मला बोलला होता की मी पण येतो तुझ्या संगतीला जॉब सोडून. मित्रानं काही काम सोडलं नाही आणि ह्या लाईनमध्ये मी पडलो एकटा.
आणि मग अशी सुरुवात झाली. स्टार्टिंगला एकटा असल्यामुळे मी काही जास्त कोणासंग बोलत नव्हतो, जास्त कोणाला काही विचारत नव्हतो. जी पण बुकिंग यायची मी कंप्लीट करायचो. मी ओलामध्ये असा व्यक्ती आहे ज्याला प्राईज म्हणून सोन्याची कॉईन भेटलेली आहे. हे माझ्या मित्राला माहिती आहे. आणि मग तिथून मग माझी सुरुवात झाली व्यवस्थित, 2 वर्ष व्यवस्थित गेले. पण जसे जसे गाड्या वाढत गेल्या, बिझनेस डाऊन होत गेला. मग ती जो काम करण्याचा जो जोश होता स्टार्टिंगला, कारण तुम्ही समजा दिवसभरामध्ये 3000 रुपये कमवताय, 2000 रुपये कमवताय, तर तुमच्या अकाउंटला इन्सेंटिव्ह तेवढा डबल यायचा. 2000 3000 इन्सेंटिव्ह यायचा. मग स्टार्टिंगला तर लोकांना कळालंच नाही की इन्सेंटिव्ह येतोय कुठून, अकाउंटला पैसे कुठून येत आहेत.
<laughs>
दिवसभर मी कमवतोय, जे मेहनत करतोय ते पैसे तर मला भेटतायत, पण अकाउंटमधून पैसे कुठे येत आहेत, कुठले येत आहेत पैसे?
बरोबर.
आणि जोपर्यंत ते कळालं तोपर्यंत इन्सेंटिव्ह बंद झाला होता.
बंद झाला. बरोबर. आता तुम्ही 8-10 वर्ष झालं गाडी चालवताय, तर असं कधी झालं की बा गाडीने धोका दिला किंवा मध्ये बंद पडली, असा निगेटिव्ह कधी अनुभव आला का?
नाही, तसा कधी अनुभव आला नाही, कारण नवीन गाडी कधी धोका देत नाही तुम्हाला, काम काढत नाही. वन हँड यूज जर असेल गाडीचा तर गाडी काम नाही काढत.
बंद पडले वगैरे किंवा लूटमार असं काय, असं काय प्रसंग?
नाही, पहिल्या गाडीच्या वेळेला तर असं काय झालं नाही, दुसऱ्याला पण नाही झालं, तिसऱ्याचा तर अजून अनुभव ठीक आहे.
वा, छान. आता 8-10 वर्ष झालं तुम्ही चालवताय, तर काय वाटतं गाडी लाईनमध्ये भविष्य आहे का? किंवा जे नवीन लोक गाडी घेत आहेत त्यांनी विचार केला पाहिजे का इर्टिगा घेण्याचा किंवा टॅक्सी लाईनमध्ये येण्याचा?
नवीन लोकांनी ज्या ज्या तुम्ही जॉबमध्ये सध्या आहे, म्हणजे जिथं पण तुम्ही सध्या स्थिर आहे, मग तुम्ही कुठलाही बिझनेस करताय, कुठलाही जॉब करताय, सध्या ओला उबेरच्या नादाला लागू नका, कारण पहिल्यासारखा बिझनेस राहिलेला नाहीये. कारण सध्या ह्या 4-5 वर्षामध्ये भरपूर लोकांनी ओला उबेरच्या ह्या स्कीमच्या नादाला लागून ज्याला 30,000 40,000 पगार होता तो सुद्धा काम सोडून आज ओला उबेर चालवायला लागलाय.
बरोबर आहे.
आणि आता बिझनेस नाहीये म्हणून कुठं तर झाडाखाली गाडी लावायची, पाय वर करून झोपून राहायचं, असं चालू आहे. त्याच्यामुळे ओला उबेरच्या नादाला लागू नका. ज्या ठिकाणी तुम्ही आहे तो बिझनेस वाढवा.
तुम्ही तर 50,000 कमवताय आणि लोकांना कमवताय सांगता मग.
नाही, म्हणजे मी कमवते म्हणजे मला आता भरपूर वर्ष झाले. ओला उबेरचा जॉब म्हणण्यापेक्षा ड्रायव्हर जॉब असा आहे, ज्यावेळी तुम्ही एक नाईट जागता, म्हणजे जेव्हा सगळी दुनिया झोपलेली असतील जेव्हा तुम्ही जागून काम करताय, म्हणजे निसर्गाच्या विरोधात जाऊन तुम्ही झोप मोडताय, त्याचे परिणाम असे होतात की ती एक रात्र जागला म्हणजे तुम्ही 10 रात्र जागल्यासारखं आहे. म्हणजे एका दिवसाला तुम्ही 10 दिवसाचं काम केल्यासारखं आहे.
ते बरोबर आहे, पण तुम्ही म्हणताय तुम्हाला 50,000 राहतात, मग ते नवीन आहेत त्यांना 40,000 नाही राहायचे का? ते मी म्हणतोय.
नाही, 40,000 राहू शकणार नाही, कारण हे ज्यांनी ऑफिसमध्ये काम केलेलं आहे, ज्यांनी हे काम कधी केलेलं नाही आहे आणि हे ज्या पद्धतीचं ट्रॅफिक आहे, जे रेट आहेत, त्याच्यामध्ये हे पॉसिबल नाही आहे सगळ्यांना.
बरोबर बरोबर आहे.
आणि जर ह्याचं त्याचं ऐकून जरी ज्यांनी कोणी गाडी घ्यायचा विचार केला असेल, घेतली असेल, तर त्यांचे हप्ते सुद्धा निघत नाहीत.
बरोबर. ह्यांना काय म्हणायचं मी सांगतो की मित्रांनो, ह्याच्यात कसं आहे की जोपर्यंत खड्ड्यात आदळत नाही ना, आता हे 10 वर्ष झाले तर आदळत, म्हणजे ह्यांना सगळे खड्डे सगळे माहिती आहेत, कुठं खड्डा आहे, कुठली ट्रिप परवडत नाही, कुठल्या टायमिंगला कुठं गेलं नाही पाहिजे, हे सगळे यांना पाठ आहे. तसं नवीन माणसाला हे सगळं माहीत व्हायला 2-2.5 वर्ष जाते, तर जेव्हापर्यंत सगळा अनुभव येतो ड्रायव्हिंग लाईन मधला. आणि 2 वर्ष सर्वाईव्ह करायचं लय अवघड असतं. आता यांचे ओला उबेर जरी उद्या बंद पडलं तरी यांचं प्रायव्हेट मार्केटच एवढं आहे की उद्या यांना गरज नाही धंद्याची, असं म्हणायचे सरांना. त्याच्यामुळं इतके पैसे मागे राहतात. नाहीतर लोकांच्या खाली कमेंट येतात की बा 50,000 कमवून पण असं सजेशन का देताय बा? तर त्याच्यामागे हे कारण आहे, यांचे 10 वर्ष ह्याच्यात गेलेत, तर कुठं ना कुठं ते कॉन्टॅक्ट तेव्हापासून बनलेलं असतं कस्टमर सोबत, तर आता ते राईट हे होतं. तरी सुद्धा यांचं म्हणणं आहे की जो धंदा डाऊन आहे, जे की रिअल कंडिशन आहे. बरोबर आहे.
गाडी घेऊन फसू नका. ज्या जॉबमध्ये तुम्ही आहे तो जॉब सोडू नका. कारण तिथून जे तुमचा इन्कम येतो जॉबमधून, ओला उबेरमध्ये जर आला तर ते निघणं सुद्धा पॉसिबल नाही आहे. कारण तुम्ही विदाऊट अनुभवमध्ये तुम्ही ह्या लाईनमध्ये येत आहे, तर असं करू नका. कारण मी पहिल्या गाडीमध्ये, पहिली गाडी जेव्हा मी घेतली तेव्हा माझ्याकडे अनुभव झिरो होता. आणि पहिल्या गाडीच्या प्रवासापासून दुसरी गाडी, दुसऱ्यापासून परत ही तिसरी मी शोरूम गाडी घेतली. तिसरी गाडी शोरूममधून ह्यासाठी घेतली, पहिल्यांदा माझ्याकडे झिरो अनुभव होता आणि आता मी अनुभवातून मी ही गाडी घेतलेली आहे. नाहीतर शक्यतो सगळ्यांनी मला सांगितलं होतं की मोठी गाडीच्या नादाला लागू नकोस, कारण मोठ्या गाडीनं बिझनेस नाही आहे.
मग आज तुम्ही सॅटिस्फाय आहात का की बा तुम्ही एर्टिगा घेतली का? आज पण तुम्हाला असं वाटतं की डिझायर घेतली असती तर जास्त चांगलं झालं?
नाही, थोडा वेटिंग टाइम जास्त असल्यामुळे असं वाटतंय की आर्टिका नाही घ्यायला पाहिजे होती, पण डिझायर घ्यायला पाहिजे होती, कारण डिझायरला काय सारख्या बुकिंग चालूच असतात.
ओके. आणि आता हा झाला तुमचा टॅक्सीचा प्रवास, तर इंस्टाग्राममध्ये कसं फेमस व्हायला पाहिजे? तुमचे व्हिडिओ 2-3 मिलियनमध्ये सुद्धा गेले, तर आम्हाला पण थोडं टिप्स वगैरे द्या.
नाही, इंस्टाग्राममध्ये काय डेली व्हिडिओ बनवत जावा.
पण डेली तर आम्ही पण टाकतो, आमचं तर काढच काय व्हायना.
डेली व्हिडिओ टाका, एक ना एक दिवस फेमस होणार.
ओके. आणि तुम्ही यूट्यूब चॅनल सुद्धा चालू केलाय वाटतं?
हा, माझा एक यूट्यूब चॅनल आहे. जर तुम्हाला हा इंटरव्ह्यू जर आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ओके. मग आता तुम्ही भविष्यात काय विचार करता की अजून गाडी चालवायची का अजून काय दुसरं काय नियोजन आहे तुमचं?
नाही, भविष्यामध्ये गाडी नाही चालवायची, कारण गाडी लाईफ चांगली नाही आहे. अजून आता गाडी नवीन घेतलेली आहे, 1.5 वर्ष झाले गाडीला. अजून एक 3-4 वर्ष गाडी चालवायची आहे, नंतर गाडी लाईन सोडून द्यायची.
ओके, झाले सगळ्या गोष्टी कवर. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या व्हिडिओ थोडी एनर्जी कमी वाटेल का तर रातच्या 2:30 वाजल्यात आता. दिवसभर मी 400 किलोमीटर गाडी चालवली आणि संध्याकाळी साहेब आले ते पुण्यात बुकिंग घेऊन, तर म्हणलं जवळच येत म्हणलं या रूमवर, तर गप्पा मारता मारता 2:30 वाजल्या. आणि मग म्हणलं की बा आलात म्हणलं परत भेट नाही व्हायची लवकर, आत्ताच व्हिडिओ बनवू म्हणून निम्या रातचा व्हिडिओ बनवलाय. तर एनर्जी थोडी कमी आहे, तर ॲडजस्ट करून घ्या. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा.
ओके, धन्यवाद. सरांचा पण यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामला त्यांना फॉलो करा नक्की आणि मला पण करा. ओके, धन्यवाद.